प्रिय मित्रांनो, बेल्जियम देशातील हेरेंटल ह्या एका गावामध्ये एक चमत्कारिक घटना घडली. पहिल्या प्रथम त्या गावामध्ये विशेषतः कोणीतरी ख्रिस्त शरीर चोरून नेलं अशी वार्ता सगळ्या ठिकाणी पसरली आणि विशेषतः ते ख्रिस्त शरीर कुठेतरी एका शेतामध्ये सापडले. हा जो प्रकार झाला ह्या संदर्भामध्ये चौकशी होणे आवश्यक आहे. परंतु त्याच काळामध्ये त्या ठिकाणी एक न्यायाधीश होते त्यांच्या देशामध्ये आणि ह्या परिसरामध्ये, आणि त्याचं नाव आहे गिल्बर्ट पॅपे. आणि ह्या गिल्बर्ट पॅपेला नंतर त्याला संशय आला की त्याला जे दोघे तिघे असे चोर माहिती होते त्या दोघा तिघा चोरांना त्याने बोलावलं आणि त्यावेळेला हा एक माणूस ज्याचं नाव जॉन वॉन लँगस्टेट, हा जॉन वॉन लँगस्टेन हा एक दिवस एका हॉटेलमध्ये उतरला होता आणि तो हॉटेलमध्ये काही एक रात्र राहिला. कशासाठी तो होता? त्याचा धंदा चोरीचा होता आणि देवळातल्या पवित्र वस्तू म्हणजे चालीस आणि सिबोरियम ह्यासारख्या प्रेशस वस्तू तो चोरायचा आणि तो विकून त्यावरती तो युरोपच्या दुसऱ्या भागामध्ये जाऊन विकायचा आणि त्यावर पैसे कमवायचा. हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा द हेगे ह्या ठिकाणी ह्या माणसाला पकडण्यात आलं आणि ह्या जज समोर उभं करण्यात आलं. त्यावेळेला त्याने मान्य केलं की ह्या गोष्टी मी चोरलेल्या आहेत, परंतु त्यावेळेला त्यामध्ये जे कम्युनियन होते ते त्याने कुठे टाकले हे मात्र तो सांगत नव्हता. मग त्यावेळेला प्रिय मित्रांनो, ह्या माणसाला आता शिक्षा झाली आणि त्याला सांगितलं की तुला आता फाशी दिलं जाईल आणि ती शिक्षा अगदी पक्की होती.
परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ती शिक्षा त्याने स्वीकारण्या अगोदरच एका धर्मगुरूने त्याला सांगितलं की हे पवित्र वस्तू आहेत, तू देवाकडे क्षमा माग, त्या पापाबद्दल परमेश्वराकडे पश्चाताप कर. परंतु त्यावेळेला माझ्या प्रिय बंधूंनो, तो थोडासा कबूल झाला की त्याने त्या भाकरी एका शेतामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो की ससे असतात, तर त्या सशांचं ते शेत होतं आणि त्या शेतामध्ये ते बरेचसे ससे त्या ठिकाणी फिरायचे. अगोदर ह्याच्या मनात विचार आलेला होता की ते भाकरी आपण एका नदीमध्ये फेकूया, परंतु ते फेकत असताना त्याला कोणीतरी मागे ओढत आहे असं त्याला जाणवलं आणि म्हणून त्याने ती कल्पना टाकून दिली. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला त्याच्या मनामध्ये असा विचार आला की त्या ठिकाणी कदाचित ते ससे ह्या भाकरी खातील आणि संपते, त्याने तिथे फेकून दिल्या. पण माझ्या प्रिय बंधूंनो, आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या वेळेला त्या ठिकाणी ते धर्मगुरू आणि हा स्वतः आणि त्याच्या मागे हजारो शेकडो लोक गेले, त्यावेळेला त्यांना ते कम्युनियन एका क्रुसाच्या आकाराने जणू काही रचले गेलेले आहेत आणि ते चकाकत आहेत, म्हणजे धुळीत मातीत टाकलेले हे कोणत्याही प्रकारे त्याला काहीही अपाय न होता ते जणू काही सूर्यासारखे चकाकत आहेत हे त्याने पाहिलं. आणि त्यावरून माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला कल्पना आली की येशू आपल्याला काहीतरी सांगत आहे. प्रिय मित्रांनो, त्यावेळेला त्यांचे जे बिशप होते, आर्च बिशप ज्याला आपण म्हणतो, त्या आर्च बिशपाने त्यांना सांगितलं की तुम्ही सगळेजण प्रार्थना करा, कारण आपण हा विश्वास ठेवत असतो, आपल्या सर्वांचा विश्वास आहे की येशू त्या ठिकाणी जिवंत आहे, परंतु त्याची आणखीन अपेक्षा असेल की आपलं जीवन आंतरबाह्य नेहमी स्वच्छ आणि पवित्र असावं, म्हणून सर्वांनी पश्चाताप करा आणि आपल्या पापाबद्दल क्षमा मागा. परमेश्वर आपल्याकडून हीच अपेक्षा करत आहे.